मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती कमळी ही मालिका नुकताच सुरू झालेली आहे. या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत दिसलेल्या अभिनेत्रीबद्दल फारसे कोणाला माहिती नाहीये. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खलनायिकेचे पात्र साकारणाऱ्या म्हणजेच अनिका हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, अनिका हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचे नाव Ketki Kulkarni असे आहे. केतकीचा जन्म 22 जुलै 2005 ला नवी मुंबई येथे झाला. 2025 प्रमाणे केतकी ही 20 वर्षाची आहे. लहानपणापासूनच अभिनयाची आवड केतकीला लागली. तिने लहानपणापासूनच अभिनय करायला सुरुवात केली. 2007 साली आलेल्या ओम शांती या चित्रपटातून तिने अभिनयाची सुरुवात केली. त्यानंतर तिने 2015 साली अस्मिता या मालिकेतून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. त्यानंतर तिने अनेक हिंदी मालिकेंमध्ये तसेच अनेक वेब सिरीजमध्ये काम केलेले आहे. परंतु 2023 साली आलेली तिची 90-20 ही वेब सिरीज ही विशेष गाजली. यानंतर ती पहिल्यांदाच आपल्यांना कमळी या मराठी मालिकेमध्ये काम करताना दिसतेय. केतकी ही नुकताच 12वी पास झालेली आहे. तसेच ती अजून तरी अविवाहितच आहे. यासोबतच या फोटोमध्ये दिसणारे हे केतकीचे आई वडील आहेत. तसेच हा केतकीचा भाऊ आहे. केतकी ही एका एपिसोडसाठी अंदाजे 12,000 रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Ketki Kulkarni ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.